कोंढवा बुद्रुकमधील बोगस शिक्षण सम्राटांचा बुरखा फाटला. कोंढवा बुद्रुक परिसरातील शिक्षण क्षेत्रात मोठा भ्रष्टाचार उघड झालाय. संबंधित शैक्षणिक संस्थेमधील खजिनदारच स्वतःला बोगस शिपाई म्हणून नेमून घेत शासनाच्या तिजोरीतून तब्बल अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडोतीस रुपये उचलल्याचं शिक्षण विभागाच्या चौकशीत स्पष्ट झालंय. या प्रकरणात शिक्षण विभागाने चौकशी करून बोगस शिपाईची मान्यता आणि अनुदान आदेश रद्द केले असून संस्थेच्या अध्यक्ष व बोगस शिपाईवर गुन्हा दाखल करण्याचे लेखी आदेश दिलेत. उपशिक्षणाधिकारी यांनी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली, मात्र एफ आय आर नोंदवण्यास तब्बल शंभर दिवसांचा विलंब झाला. या काळात काही प्रभावशाली व्यक्तींनी पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणल्याचे संकेत असून सत्य दडपण्याचा प्रयत्न झाला. सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर एफ आय आर नोंद झाली असून हा लढा आता जनतेच्या न्यायालयात पोहोचला आहे. शिक्षण विकणाऱ्यांना आणि शासन निधी लुटणाऱ्यांना आता त्याच शैलीत उत्तर मिळेल. कितीही मोठं नाव असो, आम्ही सत्य थांबू देणार नाही. हा लढा जनतेच्या न्यायालयात सुरू आहे. हा संघर्ष फक्त एका शाळेविरुद्ध नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेत चालणाऱ्या बोगसगिरी, भ्रष्टाचार आणि प्रभावशाली लोकांच्या हस्तक्षेपाविरुद्ध आहे. शिक्षणाचं पवित्र मंदिर पुन्हा स्वच्छ करण्यासाठी ही लढाई सुरू झाली आहे.
खरे मॅडम कुठं बसतात?
पलीकडे बसतात त्या.
अच्छा, इकडेच आहे म्हणजे. हां, इकडेच असून भेटत नाही.
नाही, त्या विजिटला गेले.
नाही, पण मी मागच्या चार दिवसापूर्वी आलो होतो, त्यावेळेस पण भेटल्या नाहीत त्या.
थोडंसं येऊन माहिती विचारून आला.
त्यांना फोन लावा ना.
त्यांना फोन लावा.
फोन लावा, फोन लावा.
शंकर मांडवेला फोन लावा, त्यांचा चौकशी
फोनवर काय बोलतो?
म्हणजे
अहवाल आलाय का ते बघा.
फोन लावलं तर क्लिअर होऊन जाईल.
माझे वरिष्ठ आहेत, तुम्हाला सांगितलं.
कोण शंकर मांडवे तुमचे वरिष्ठ आहेत?
शासकीय अधिकारी वाकरे मॅडम.
वाखारे मॅडम.
मॅडम जरी असेल तरी शंकर मांडवे हे तुमचे वरिष्ठ आहेत का? त्यांना तुम्ही आदेश दिलाय ना, मग त्यांना विचारा ना फोन लावून की त्यांचा चौकशी आदेश मिळालाय का?
अजून तिकडच फिरतोय अहवाल, विचारा त्यांना.
हम्म.
का मुद्दाम टाळटाळ करताय काय ते?
नाही, टाळटाळच म्हणावं लागेल ना. जर आज
कारण ते मुलांच्या शिक्षणाचा भवितव्याचा प्रश्न आहे सर.
आमच्या ऑफिसरचा एन्क्वायरी करून आले की अहवाल मॅडम समोर तो अहवाल ठेवून त्याच्यावर पुढची स्टेज घेतली.
घोरपडे साहेब, अ, तुम्ही त्या शाळेत शिपाई म्हणून कामाला होतात. अ, तुम्हाला अ, तुमची नोकरी वाचवण्यासाठी अ, तुमची आणि अ, नायकवडे साहेबांनी काय मदत केली, काय सांगाल?
मी दोन हजार नऊ, माझं नाव सचिन विठ्ठल घोरपडे, साईनगरला राहतो. दोन हजार नऊ पासून मी शाळेमध्ये लिगली आहे, मान्यता प्राप्त. नंतर दोन हजार सोळाला माझी तब्येत बिघडल्यामुळं मी गेलो. नंतर मी शाळेमध्ये हजर होण्याचा प्रयत्न केला, पण मला हजर करून घेतलं नाही. तिथं माझ्या जागेवर बोगस शिपाई भरला दुसरा, त्याचा पगार काढायला सुरुवात केली. मी म्हटलं मला घ्या तिथं शिपाई पदावरती, माझ्या आहे या पदावरती, मला काही शाळेत घेतलं नाही त्यांनी. नंतर मी पत्रव्यवहार शिक्षण मंत्र्यापर्यंत केला, पण माझं काही कुठे जुमावलं नाही. पुणे महानगरपालिकेला, शिक्षण मंडळात सगळीकडे पत्रव्यवहार केला, पण काय जुमावलं नाही. मला माझी मानसिक स्थिती अगदी बिघडली होती. मी आत्महत्येच्या तयारीत होतो. परत तेवढ्यात भाऊ मला भेटले. भाऊ भाऊंनी मला सगळं सहकार्य केलं. भाऊंना म्हटलं माझी परिस्थिती नाही, आता मी पुढे काही करू शकत नाही. म्हणून मला नंतर मी भाऊंना लेखी स्वरूपात पत्र दिलं, मला ह्याच्यात मनसेतर्फे काहीतरी कारवाई करून तुम्ही हे करा. भाऊंनी परत तिथून पुढे माझ्या संपूर्ण कारवाईला गणेश भाऊ नायकवडे यांनी सगळं सहकार्य केलं आजपर्यंत. सहकार्य त्यांनी केलं आणि इथून पुढे ते करतील. मला फक्त न्याय मिळावा एवढीच माझी विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.